मी सुरेश खोपडे, निवृत्त IPS अधिकारी. मी इथं आहे एक शेतकऱ्याचा मुलगा, जिरायत भागातील शेतकरी, ज्यांनी दारिद्र्य दारिद्र्य पाहिलं, त्याच्यानंतर एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून हे बदललं पाहिजे शेतकऱ्याचं जीवन. मी स्वतः ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आणि ॲग्री इकॉनॉमीमधली माझी डिग्री आहे. शेतकरी आंदोलनं पाहिली, आम्ही स्वतः आंदोलनं केली, शेतकऱ्यांची आंदोलनं हाताळली, लाठीमारही केले. त्यानंतर राजकीय व्यवस्था समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि मग निवृत्तीनंतर पुन्हा मी खेड्यामध्ये येऊन पुन्हा हे शेतकरी प्रश्न आणि सामान्यांच्या प्रश्नाबद्दल मी काम करतो आहे, विशेषतः शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल. आणि दादा आणि दादांची संघटना, आम्ही राजकीय चळवळीमध्ये देखील भाग घेतलेला होता. मी 2014ची निवडणूक देखील दादा आणि इतरांच्या सहकार्यावरती मी लढवलेली होती. आत्ता बरंचसं पाहिल्यानंतर लक्षात आलं की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी भांडलं पाहिजे, लढलं पाहिजे. परंतु आमच्यासारख्याच्या लक्षात आलं की शेतकऱ्यांचे प्रश्न आणखी त्यापेक्षा व्यापक आहेत. निव्वळ आर्थिकच नाही, आर्थिक तर बाब आहेच, परंतु शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाची बाब आहे आणि शेतकरी जे आत्महत्या करतात त्याची वेगवेगळी कारणं आणि त्याचा शोध घेऊन आपल्याला काम केलं गेलं पाहिजे, पुन्हा लढलं पाहिजे आणि पुन्हा ज्या पद्धतीनं शेतकरी लढतात, पूर्वी लढत होते, त्यापेक्षा आणखी वेगळे काही मार्ग आपल्याला लढण्याचे शोधता येतील का? मी स्वतःच दंडा घेऊन रस्त्यावरती उभं राहिल्यामुळं आणि सगळे ॲक्टिव्हिस्ट माझे मित्र असल्यामुळं या दोघांना एकत्र करून, विचार करून आपल्याला एक वेगळं मॉडेल आंदोलनाचं काही करता येईल का, याबद्दल देखील मी याच्यामध्ये भाग घेणार आहे. मागच्याच वेळ आमच्या कुडाच्या शाळेमध्ये बैठक झाली आणि त्यामध्ये मी मांडणी केली की लोकांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, परंतु आपल्याला या बदलत्या राज्यव्यवस्थेमध्ये आपल्याला ते हाताळणं प्रचंड अवघड झालेलं आहे. आत्ता तर दुसरा कायदा जो आलेला आहे, ज्याच्या विरुद्ध आम्ही लढतोय, जनसुरक्षा कायदा, आम्हाला शेती परवडत नाही किंवा भाकड गाईमुळं आमचं जीवन हलाखीचं झालेलं आहे आणि तो कायदा रद्द करा, अशी जर मागणी केली तर दुसरा गट म्हणेल की गाई हा आमचा धार्मिक हक्क आहे आणि त्या विरुद्ध हे लोक बोलतायत, आमच्या भावना भडकवतायत, दोन दोन जमातीमध्ये <clears throat> तेढ निर्माण करतायत. लगेच हा कायदा <clears throat> पुढे येईल, एक साधा सब इन्स्पेक्टर येईल आणि तो अशा प्रकारे मागणी करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करेल. हा जो गुन्हा आहे तो कॉग्निजिबल आहे, म्हणजे दखलपात्र आहे, नॉन बेलेबल आहे. <clears throat> त्याला काय म्हणतो आपण, बेल, त्याला जामीन मिळणार नाही.
जामीन मिळणार.
असा ड्रेकॉनियन कायदा या सरकारनं केलेला आहे. आणि म्हणून कोणी, आणि बरं त्याच्यामध्ये काही कृत्य करा असं नव्हे, तुमचं बोलणं सुद्धा हा गुन्हा ठरतो. It's become a cognizable offence. म्हणजे आम्ही मागणी केली आणि दुसऱ्या बाजूने आले की हे आमच्या धार्मिक भावना किंवा आमच्या हक्काविरुद्ध मांडणी करतायत, <clears throat> लगेच सरकार त्यावरती. आणि हा सगळा पॉलिटिकल कायदा आहे आणि याची नोंद पोलीस स्वतःहून घेणार नाही, ती मात्र डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे सरकारचा जो प्रतिनिधी आहे आणि हे डिस्ट्रिक्ट कलेक्टर हे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख असतात, त्या पालकमंत्र्यांच्या अंडर असतात, त्यांच्या नेमणुका तेच करतात. सरकारला वाटलं की याविरुद्ध कारवाई करायची, कारवाई <clears throat> केली जाईल. आणि मग त्यातून सुटण्यासाठी काय, अगोदर तर त्याच्याबद्दलचीच मागणी करावी लागेल, पण त्यातून सुटण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे आपली आंदोलनं बदलावी लागतील त्याबद्दलची मी मांडणी आणि एक प्रपोजल घेऊन आलो की जे मी आता दादांच्या पुढं आणि इतरांच्या पुढेही मांडणार आहे. मला वाटतं मला वेळ पुरेसा आहे का सांगू?
नाही, थोडं मिळणार की तुमचं वेतन तुम्हाला किती पाहिजे?
तुम्हाला एक सर प्रश्न आहे की तुम्ही निवृत्त पोलीस अधिकारी आहात, राजकीय पक्ष सोडून शेतकरी संघटनाच काम करायला का आवड निवडली तुम्ही?
खरं तर राजकीय पक्ष आता राजकीय राहिलेच नाहीत. या देशामध्ये फक्त दोन पक्ष आहेत, एक घटना मानणारा आणि दुसरा घटना न मानणारा. आम्ही होतो राजकीय पक्षामध्ये, आम्हाला वाटलं राष्ट्रवादी, <clears throat> Shiv Sena, शेतकरी कामगार वगैरे किंवा इतर लोक सगळे हे घटना पाळणारे आहेत. परंतु आपण पाहिलं असेल आमच्या बारामतीचे सगळे दादागिरी करणारे लोकसुद्धा मग या सरकारचे जर भोई बनायला लागले तर मग राजकीय पक्ष राहिलाच कुठं? आणि म्हणून मग आपल्याला हे संघटनात्मक पातळीवरतीच काहीतरी करावं लागणार आहे. हे राजकीय पक्ष हे स्वार्थी बनतात आणि स्वतःची प्रॉपर्टी, स्वतःचं कुटुंब या पलीकडे यांना काही दिसत नाही. <clears throat> आणि म्हणून मी शेतकरी राबताना पाहिलेत की मी कॉलेजमध्ये असताना, <clears throat> मी तर खरं CIDमध्ये माझी नेमणूक झाली त्यावेळेला पहिली झोडग्याला जी मिटिंग झाली शरद जोशींची, <clears throat> ती कव्हर करण्याचं काम माझ्याकडे होतं. मी त्यावेळेला CIDचा प्रमुख होतो आणि या सगळ्या सभा मी कव्हर केलेल्या आहेत. तर त्यावेळेला पाहिलं की हा जो प्रामाणिकपणा कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे तो राजकीय नेत्यामध्ये नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांचं भलं हा शेतकरीच करू शकेल, राजकारणी करणार नाही, या मतापर्यंत आज तरी मी आहे.